राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचा जो पक्ष आहे, मेहकर तालुक्याच्या अनुषंगानं सगळे पदाधिकारी यांनी माझी भेट घेतली आणि मेहकर शहरामध्ये जे का आता आगामी निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे, त्यामध्ये आघाडीमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आपण मेहकरचा जो काही नगराध्यक्ष किंवा नगर परिषदेची निवडणूक आहे, महाविकास आघाडीच्या वतीनंच शिवसेना गटाला मिळावं यासाठी प्रयत्नरत आहोत आणि तशा हालचाली सुरू आहेत. परंतु इथे या सगळ्या मंडळीची अशी इच्छा आहे की आघाडी जर समजा यदा कदाचित नाही झाली तरीसुद्धा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत युती करायला तयार आहे आणि असं करत असताना त्यांनासुद्धा सन्मानपूर्वक काही जागा आहेत त्या देण्यात यावं. निश्चितपणानं आपण जो माझ्यावर आमच्यावर विश्वास टाकला त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो आणि जे काही आपले उमेदवार असतील ते जे स चांगले उमेदवार असतील आणि जे निवडून येणारे असतील तर ते अशा काही जागा आपण फाइंड आउट करू आणि त्यांनासुद्धा आपण सामावून घेण्याचा प्रयत्न करू, हा शब्द मी या ठिकाणी देतो. आपण जो विश्वास व्यक्त केला त्याबद्दल आभार मानून आभार मानतोय, थांबतो. बरोबर, आता हे जाहीरच झालं, करू नका.